फक्त प्रतिपंप पन्नास ते साठ रुपये खर्च आणि आपल्या शेतामधील कांग्रेस, गाजर गवत आणि इतरही गवतांचा नायनाट. मग मी कोणतं तणनाशक फवारले, मला कशा पद्धतीने काँग्रेसवर नियंत्रण मिळालेलं आहे, ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शंभर टक्के तुमचा फायदा होणार. शेतकरी मित्रांनो, Milind Bhor आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलवर इथून मागे भरपूर साऱ्या तणनाशकांच्या व्हिडिओ आल्या आणि भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी कमेंट्स केल्या की गाजर गवत, कांग्रेस तर याच्यावर नियंत्रण मिळवायचं तरी कसं. हे जवळपास छोटं असू द्या, गुडघ्या एवढं असू द्या, डोक्या एवढं असू द्या, पण याचा तर आम्हाला नायनाट करायचा. मग भरपूर शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आपल्या पिकामध्ये असतं. सध्याच्या टायमाला सोयाबीन आहे, सोयाबीनमध्ये आपल्याला काँग्रेस दिसत असेल, इतर पिकं त्यामध्ये काँग्रेस दिसत असेल, त्याचबरोबर घराभोवती दिसत असेल, बांधाच्या कडेला दिसत असेल आणि मोकळ्या जागेत देखील काँग्रेसचं प्रमाण दिसत असेल. म्हणूनच या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकताय काँग्रेसचा पूर्णपणे सफाया केलेला आहे आणि एक जबरदस्त तणनाशक आहे, तर याची फवारणी मी यामध्ये केलेली आहे आणि मला शंभर टक्के काँग्रेस आणि इतरही गवतांवर रिझल्ट आलेला आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये मागील फवारणीचा व्हिडिओ दिसत असेल आणि आता रिझल्ट आलेला देखील व्हिडिओ यामध्ये दिसत असेल आणि मी तुम्हाला सांगतो देखील आहे. मग नेमकी या काँग्रेसवर शंभर टक्के नियंत्रण मिळवण्यासाठी कोणतं तणनाशक वापरायचे, तर तो मी एक घटक तुम्हाला सांगतोय आणि तो घटक म्हणजे ग्लुफोसिनेट अमोनियम तेरा पॉईंट पाच टक्के. हे आपल्याला घटक कोणत्याही कृषी सेवा दुकानामध्ये जायचंय, हा घटक त्यांना सांगायचा आहे आणि हेच तणनाशक आपल्याला घरी घेऊन यायचंय आणि आपल्या काँग्रेसवर याची दाट फवारणी करायची. याचं प्रमाण प्रति पंपासाठी जो तुमचा वीस लिटरचा पंप असेल याला एकशे वीस एम एल याप्रमाणे आणि हा ग्लुफोसिनेट अमोनियम तेरा पॉईंट पाच टक्के हा घटक हा कशा पद्धतीने म्हणजे नेमकी यांची मार्केटमध्ये कोणकोणत्या कंपन्यांची नावं असतील तर हे मी तुम्हाला सांगतो. तर ते म्हणजे युपीएलचं असेल, युपीएलचं स्वीप पॉवर, त्याचबरोबर सिजंटाचं जे क्लेविंगो असेल आणि जे you ॲग्रीसायन्सचं जे यू ग्लुनेट यामध्ये आपल्याला हा घटक बघायला मिळतो. तर शेतकरी मित्रांनो, आता तुमच्या लक्षात आलं असेल की काँग्रेसवर आणि गाजर गवतावर शंभर टक्के नियंत्रण, पण मी कोणतं तणनाशकाची फवारणी केली तर मी वापरलेलं आहे सिजंटाचं क्लेविंगो. प्रतिपंपासाठी एकशे वीस मिली याप्रमाणे घेतलं आणि याची दाट फवारणी केली. गाजर गवत, काँग्रेस आणि इतरही जे गवत आहे यांचा देखील शंभर टक्के नायनाट झालेला आहे आणि जबरदस्त मला रिझल्ट आलेला आहे. आता स्वस्तात मस्त मिनिमम पाचशे ते सहाशे रुपये एक लिटर याप्रमाणे याची प्राइस आहे.
आणि शेतकऱ्याला परवडणारं देखील असं हे कांग्रेस गाजर गवतावर रिझल्ट देणारं तणनाशक आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, इथून मागे भरपूर साऱ्या तणनाशकांच्या व्हिडिओमध्ये भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी कमेंट्स केल्या की आम्हाला काँग्रेसवर गाजर गवतावर नियंत्रण मिळवायचं आहे, तर फक्त पन्नास रुपये प्रतिपंप ते साठ रुपये प्रतिपंप खर्च आणि हे तणनाशक आपल्याला फवारायचंय. पाहू शकताय काँग्रेस प्लस इतरही गवत यामध्ये दिसत असतील तर नाहीशी झालेले आहे. कारण आपल्याला फक्त काँग्रेसच दिसते असं नाही, काँग्रेसमध्ये इतरही गवत आपल्याला दिसतात, यांचा देखील खात्मा आणि नायनाट झालेला तुम्हाला दिसून आलेला असेल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अशाच नवनवीन माहितीसाठी Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकरी असं म्हणतील की आम्ही हे उभ्या पिकात फवारू का, तर अजिबात नाही. उभ्या पिकात आपल्याला फवारायचं नाही. आपलं पीक ज्यावेळेस निघल, वावरामध्ये संपूर्ण आपल्याला गवतं दिसतील, काँग्रेस असेल इतर गवतं असेल, त्यामध्ये आपल्याला दाट फवारणी करायची. त्याच्यानंतर वीस ते पंचवीस दिवसांनी आपण आपली शेतजमिनीमध्ये कोणतीही पिकं घेऊ शकतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं सांगायचं झालं, हे तणनाशक फवारणी करतेवेळी आपल्या तोंडाला मास्क असणं गरजेचं आहे. सेफ्टी किट जे मिळतं तर हे आपण घेऊन या, हे घाला आणि त्याच्यानंतरच ही दाट फवारणी करा. ही माहिती आवडली, सबस्क्राईब नसेल केलं नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान जय किसान. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहता कमेंट्स नक्की करा. धन्यवाद.